त्याच्यानंतर आर पी I आपल्यामध्ये सहभागी झाला आठवले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. तेव्हापासून याला महायुती म्हणायला लागले. तर माझ्या आपल्याला एकच विनंती आहे आयोजकांना की याच्या पुढच्या काळामध्ये आपण आर पी आयचा सुद्धा ध्वज हा आपल्या मेळाव्यांच्या ठिकाणी लावला पाहिजे. कालच राणेसाहेब आम्ही एकत्र होतो, मी आणि डी सी एम साहेब, फडणवीस साहेब, त्यानुसार चर्चा झाली आणि योगायोगाने मी आणि आठवले साहेब सुद्धा होतो. तर आम्ही आता मुंबईला सुद्धा ही व्यवस्था केली आहे की प्रत्येक वेळेला चारही पक्षाचे झेंडे एकत्र लावायचे. आज या आपल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये उपस्थित असलेले आम्हा सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक, कोकणचे लोकनेते, माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान केंद्रीय मंत्री आदरणीय नारायणरावजी राणे साहेब, माझ्या मंत्रिमंडळातले सहकारी आदितीताई तटकरे, आपल्या या चारही पक्षांच्या समन्वय समितीचे समन्वयक आदरणीय नितेशजी राणे साहेब, आदरणीय सर्व जिल्हा प्रमुख प्रभाकरजी सावंत साहेब, अमित नाईक साहेब, संजय आगरे साहेब, अशोक दळवीजी, माजी आमदार आदरणीय राजन तेली साहेब, माजी आमदार अजित गोगटे साहेब, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष आदरणीय मनीष दळवी तुमच्यासमोर बसलेला आहे. काल माझा आज सकाळी पुण्याला कार्यक्रम होता. मी पुण्याला माझ्या कार्यक्रमाला जाणार होतो. तिथून विश्व मराठी संमेलन आमचं वेगळं असतं, परंतु रामदास फुटाणेंचं एक विश्व मराठी संमेलन तिथं जाणार होतो आणि नंतर मुंबई शहराचा मेळावा होता, त्यामुळे तिथं राहायला पाहिजे. पण राणेसाहेब तुम्ही यांना एवढं ट्रेन करून ठेवलं आहे की त्यांनी मला सांगितलं सगळे कार्यक्रम रद्द करा आणि इथं आलंच पाहिजे, आणि त्याप्रमाणे सगळे कार्यक्रम रद्द केले. आणि खरं तर माझं जर विमान पुण्याला जायला, कारण आज मुंबई विमानतळावर काम चालू आहे, त्यामुळे प्रायव्हेट विमान आहे त्याला पाच नंतर उतरवता येत नाही, मला पुण्याला जाऊन परत मुंबईला पोहोचायचं आहे. पण राणेसाहेबांची नेहमी तक्रार असते की दीपक तू भाषण करतोस आणि निघून जातोस, म्हणून राणेसाहेब मी माझं भाषण शॉर्ट करणार आणि तुमचं भाषण संपल्याशिवाय मी इथून जाणार नाही, एवढं मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. आणि तुम्हाला अभिजित, तुम्ही नव्याने आला, तुम्हाला कदाचित फिगर्स माहिती नाही. आपल्याकडे हायेस्ट निधी डी पी सीला दोनशे साठ कोटीचा होता, राणेसाहेबांना माहिती आहे. माझ्याकडे ते खातं होतं म्हणून तो दोनशे साठ कोटी होऊ शकला. पण आम्ही बाहेर का पडलो शिवसेनेमध्ये? तर आम्ही बाहेर अशासाठी पडलो की आमचेच मुख्यमंत्री झाले आणि तो दोनशे साठ कोटीवरून एकशे चाळीस कोटी रुपये झाला. आम्हाला दोनशे <laughs> म्हणजे मी अजितदादांच्याकडे गेलो, त्यांना म्हटलं की तुम्ही एवढं दोनशे साठहून एकशे चाळीस कोटी केले, तर ते म्हणाले की मी केले ठीक आहे, माझं माझं ते म्हणणं आहे की प्रत्येकाला लोकसंख्येप्रमाणे मिळाले पाहिजे, पण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तर मात्र हा निधी वाढू शकतो. मी सांगतो दोनशे साठचा एकशे चाळीसच झाला, मुख्यमंत्र्यांनी काही सांगितलं नाही. आम्हाला दोनशे कोटी रुपये दरवर्षाला चांदा ते बांदाचे मिळायचे, असे एकंदर चारशे साठ कोटी रुपये जिल्ह्याला मिळायचे. एका फटक्यामध्ये ती योजना रद्द झाली, आमचे साडेचारशे कोटी रुपये परत घेतले. मी तुम्हाला एक का सांगतो हे जिल्ह्यामध्ये जी लोक मागे राहिली आहेत त्यांना जाऊन सांगितलं पाहिजे की लोक बाहेर का पडतात? लोक पैशासाठी बाहेर पडत नाही, लोक स्वाभिमानासाठी बाहेर पडतात. फडणवीस साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री होते. आंबोली चौकुळ गेळेचा प्रश्न होता. शेवटच्या दिवशी मी ऑर्डर काढून घेतली की शेतकऱ्यांना जमीन वाटावी. आल्यावर सगळे सगळे निर्णय स्थगित झाले. मी अडीच वर्षामध्ये किमान पंचवीस वेळा भेटलो असेल उद्धव साहेबांना. आता मी साहेब म्हटलं तुम्हाला ते आवडणार नाही, <laughs> मला माहिती आहे, पण मला ती सवय आहे. तर मी मुख्यमंत्री महोदयांना किमान पंचवीस वेळा भेटलो की एक सही करा आणि तो स्टे उठवा. अडीच वर्षामध्ये काय स्टे उठला नाही. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्यावेळेला मी अर्थखात्याचा मंत्री होतो त्यावेळेला इथं पाणबुडी घ्यावी म्हणून पासष्ट कोटी रुपयाची स्कीम मंजूर केली. त्यातले पंचवीस कोटी रुपये एम टी डी सीला पाठवले. त्याच्यानंतर आदित्यजी हे मंत्री झाले पर्यटन खात्याचे. एक रुपयाने तो प्रकल्प पुढे पडला नाही. तसेच पंचवीस कोटी आज सुद्धा पडू नये एम टी डी सीकडे. म्हणजे शेवटी एक लक्षात घेतलं पाहिजे की आमचा जिल्हा आहे, आमचा जिल्हा पर्यटन जिल्हा आहे, तर आम्हाला सुद्धा न्याय मिळायला लागतो. असा अन्याय आपण सहन करू शकत नाही. आणि आमची मागणी काय होती की आपण जनतेसमोर काय म्हणून गेलो, तर आपण जनतेसमोर भाजप सेना युती म्हणून गेलेलो आहोत. तर जनतेने आपल्याला मॅन्डेट काय दिलेलं आहे की सेना आणि भाजपचं राज्य आलं पाहिजे आणि इतर जे पक्ष आहेत हे विरोधी पक्षामध्ये बसले पाहिजे. आणि मग असा मॅन्डेट असताना आपण जर जनता ही सर्वोच्च असते, जनतेवर लोकशाही चालते आणि जनमताचा अनादर तुम्ही करता आणि आम्हाला मात्र तुम्ही वेगवेगळी नावं घेता, हे साफ चुकीचं आहे. तुम्ही एक दिवशी बसा, जी लोक मागे राहिलेली आहेत त्यांना विचारा हे खरं आहे की नाही, आणि हे जर खरं असेल तर मग सर्वांनी बाळासाहेबांच्या विचाराबरोबर चाललं पाहिजे. तुम्ही मला सांगा की ज्या दिवशी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान झाला आणि तो अपमान एका केंद्रीय मंत्र्याने केलेला होता, त्या केंद्रीय मंत्र्यांना शेवटपर्यंत बाळासाहेबांनी मुंबईमध्ये पाऊल ठेवायला दिलं नाही, ह्याला बाळासाहेब म्हणतात. आणि मग ते बाळासाहेबांचे विचार तुम्ही विसरला आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांना राहुल गांधी काय म्हणत असतील तर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, राहुल गांधींचं लहान वय आहे, त्यांना माहिती नाही की काँग्रेस काय आहे. काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये एकमताने ठराव झालेला होता. काय ठराव झालेला होता की स्वातंत्र्यवीर सावरकरांची ताबडतोब तुरुंगातून सुटका करा. ठराव कुठे झाला? काँग्रेसच्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये. मग काँग्रेस हा ठराव करतं तर महात्मा गांधींना माहिती नाही का ते स्वातंत्र्यवीर आहे? जवाहरलाल नेहरूंना माहिती नाही का? तिथं आपले पटेल साहेब होते त्यांना माहिती नाही का? सगळ्यांना माहिती होतं. म्हणून वल्लभभाई पटेल सगळ्यांनी एकमताने सांगितलं होतं की हा सगळ्यात जाज्वल्य असा स्वातंत्र्य सैनिक आहे आणि ह्याला तुरुंगात डांबून ठेवू नका. आज काय परिस्थिती आहे? त्यांच्यावरच ज्यावेळेला राहुल गांधी बोलतात आणि आमचे युवराज त्यांना जाऊन मिठी मारतात त्यावेळेला आम्ही ते सहन करू शकत नाही, एवढं मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो. कारण महाराष्ट्राला स्वतःचा एक स्वातंत्र्याचा इतिहास आहे. स्वातंत्र्याची लढाई ही महाराष्ट्राच्या भूमीवरून खेळली गेली.
काँग्रेसची स्थापना ही मुळात मुंबईला महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. महात्मा गांधींचं साठ टक्के लढा हा महाराष्ट्रातून चाललेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र या भूमीबद्दल आम्हाला राहुल गांधींनी सांगायची काहीही गरज नाही, स्वातंत्र्याबद्दल आम्हाला काही सांगायची गरज नाही. आणि म्हणून आम्ही सगळ्यांचा आदर ठेवतो, आमचा सुद्धा हिंदुत्वाचा आदर सर्वांनी ठेवला पाहिजे अशी आमची सार्थ अपेक्षा आहे. आणि माझ्यासारखा कार्यकर्ता जेव्हा माझ्याकडे ऑप्शन होतं की भाजपमध्ये जायचं, शिवसेनेमध्ये जायचं, तेव्हा शिवसेनेमध्ये का गेलो तर बाळासाहेबांनी गोरगरीब लोकांसाठी काम केलं. आज सुदैवाने आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो, ज्यावेळेला तुम्ही आम्हाला स्टेजवर सगळ्यांना एकत्र बघता त्यावेळेला सिंधुदुर्गातली ऐंशी टक्के मतं ही एका बाजूला असतात राणेसाहेब. त्याच्यामुळे काही तशी काळजी करण्याची कारण नाही आणि कोणी उमेदवार सुद्धा जाहीर करण्याची घाई करू नये अशी विनंती.
होय, पण पण आजची सभा आहे, ऐंशी अधिक उरलेले वीस मिळवण्यासाठी येत आहेत.
हो हो मी मी आपल्याला एकच गोष्ट सांगू इच्छितो की पुढच्या काळामध्ये मग आपण काय करतो, ग्रामपंचायत इलेक्शन लागली एकमेकाशी भांडत राहतो, पंचायत समिती लागली एकमेकाशी भांडत राहतो, जिल्हा परिषद लागली एकमेकाशी भांडत बसतो. पण लोक बघणारी काय म्हणतात, हे भांडतायत उद्या एकत्र कसे काम करणार, हे कधी त्यांच्या मनामध्ये यायला देऊ नका. आजपासून सर्वजण तिन्ही पक्ष एकत्र राहिले पाहिजे हे सांगण्यासाठी हा मेळावा आहे, एवढं मी आपल्याला निश्चितपणे सांगतो, कारण हा प्राथमिक मेळावा आहे आणि हा मेळावा झाल्यानंतर विभागीय मेळावे होणार आहे. त्याला आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सगळी लोक हजर राहणार आहेत. आणि म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपण हे वातावरण निर्माण केलं पाहिजे की आज आज आपली एवढी शक्ती निर्माण करा की कोणीही आपला उमेदवार असला तरी डोळे झाकून तो निवडून आला पाहिजे, एवढी ताकद निर्माण करा, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. तुम्हाला थोडंसं आपले कार्यक्रम घेऊन सुद्धा लोकांच्या समोर चला. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कोकणाचं वैशिष्ट्य काय आहे? काजू कोकणचं वैशिष्ट्य आहे. मी त्या समितीचा अध्यक्ष होतो. पंधराशे कोटीचा प्रस्ताव दिला की हे कोकणाला पंधराशे कोटी रुपये मिळाले पाहिजे. अडीच वर्षामध्ये एक रुपया दिला नाही. आदरणीय शिंदे साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, पंधराशे कोटी रुपयाची योजना ही कोकणासाठी जाहीर केली. म्हणजे तुम्ही बघा की किती प्रेम असू शकतं ते. आणि केवळ असं नाही तर प्रत्येक गोष्ट जी कोकणासाठी होती, कुठलीही गोष्ट ही आपल्यापर्यंत पोहोचू शकली नाही. आणि म्हणून शिंदे साहेबांचं सरकार यायला लागलं. मी तुम्हाला सांगितलं अडीच वर्षामध्ये स्टे उठवलेला नव्हता. शिंदे साहेबांनी दुसऱ्या दिवशी स्टे उठवला कबुलतदार कारकरता, त्याचा ठराव झाला, त्यांना तर जमिनीचं वाटप सुद्धा होईल. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आज बघा राणेसाहेब केंद्रामध्ये मंत्री आहे, उदय सामंत उद्योग मंत्री आहे, मी शिक्षण खात्याचा मंत्री आहे.
त्याच्यानंतर आपले रवींद्र चव्हाण साहेब पी डब्ल्यू डीचे मंत्री आहेत. चार चार मंत्री असताना आपण जर जिल्ह्याला न्याय देऊ शकलो नाही तर मग त्याला काही अर्थ राहणार नाही. म्हणून उद्याच्या काळामध्ये तुम्ही काय ठरवलं पाहिजे, महिला बचत गटांसाठी खूप चांगल्या योजना राणे साहेबांच्याकडे आहेत. महिला बचत गटासाठी अनेक चांगल्या योजना सिंधुरत्नमध्ये आहेत. राणे साहेबांची तर अशी संकल्पना आहे की एकाच ठिकाणी देशी गाई, त्याच ठिकाणी कोकणमधल्या शेळ्या, त्याच ठिकाणी आपल्याला इथं आणि काय पोल्ट्री असं. तसंच सिंधुरत्नमध्ये सुद्धा योजना आहेत ज्या मी राणे साहेबांच्या निदर्शनाला आणून देईल. आपण बॅकयार्ड पोल्ट्री करतो ज्याच्यामध्ये दहा रुपयाने एक अंड विकत घेण्याचा आपण करार केलेला आहे. आपल्याकडे शेळी मेंढीचे आपण हे देतो, परंतु एक अशी योजना की या तिन्ही योजना एकत्र आल्या पाहिजे असं जे राणे साहेबांचं विजन आहे ते सुद्धा आपल्याला पूर्ततेकडे नेलं पाहिजे. मी शालेय शिक्षण खात्याचा मंत्री म्हणून आमचं जे युनिफॉर्म शिवायचं काम असतं सगळं महिला बचत गटांना देण्याचा निर्णय दिले घेतलेला आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नुसतं पंच्याहत्तर कोटी रुपये शिलाईचं बिल हे बचत गटांना जाणार. शेवटी आपण हे लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. पूर्वी काय पैसे मिळत होते, आज समजा आदितीताई इथं आहे, आदितीताई तुमच्या डिपार्टमेंटचा संप सुरू आहे, बरोबर आहे ना? त्यांचे मार्च महिन्यामध्ये आपण पैसे वाढवले, बरोबर. माझ्या डिपार्टमेंटमध्ये जे स्वयंपाकी असतात त्यांचे मार्च महिन्यामध्ये पैसे वाढवले. आमच्याकडे शिक्षक सेवक असतात, चार सहा आठ हजार रुपये होते, चौदा सोळा अठरा हजार रुपये केले. आपल्याकडे लॅब असिस्टंट असतो, पंधराशे रुपयावर काम करायचा, आम्ही त्याचा पगार अठरा हजार रुपये केला. हे आम्ही सातत्याने पैसे वाढवतोय, परंतु खाली मात्र कोणीतरी जाऊन गैरसमज करतो की हे सरकार वाढ वाढवत नाही. सात सात आठ आठ वर्षानंतर आम्ही पगार वाढवले तर त्याच्याबद्दल सुद्धा कोणीतरी त्यांना भडकवतोय आणि ह्याला विरोधी पक्ष म्हणतात. आणि मग तुम्ही सुद्धा उतरलं पाहिजे त्या मैदानात, त्यांना समजून दिलं पाहिजे की आपण ग्रामीण पातळीवर काम करतो, त्याला ग्रामीण पातळीवर किती पैसे इतर महिलांना मिळतात त्या प्रमाणामध्ये तुम्हाला पैसे मिळतात, हे सुद्धा आम्ही वाढवणार आहोत, अधिकचे पैसे सुद्धा आम्ही देणार आहोत. पण गेल्या मार्च आता तर कोणीच वाढवत नव्हते. संजय गांधी निराधार योजना किती दिवस कोणी पैसे वाढवत नव्हते, आमच्या सरकारने वाढवले ते पैसे. शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये विमा भारतामध्ये कुठेही दिला जात नाही, आपलं सरकार ते देतं. मोदी साहेब ज्याप्रमाणे सहा हजार रुपये देतात, आपलं सरकार सहा हजार रुपये देतं. हे आपण लोकांना जाऊन कधीतरी सांगणार की नाही हा मुळात प्रश्न आहे. दुधाची किंमत कमी झाली, आपण सगळे जे दुधाचे उत्पादक शेतकरी आहेत प्रत्येकाच्या अकाउंटला थेट पैसे जमा होणार आहेत. काल आपल्याकडे पाऊस झाला, त्याच्यापैकी आपण जे एक रुपयाचा इन्शुरन्स केला त्याच्यामध्ये दोन हजार कोटी रुपये ऑलरेडी शेतकऱ्यांना गेलेले आहे, पंचवीस टक्के रक्कम, म्हणजे आठ हजार कोटी रुपये हे थेट शेतकऱ्यांना मिळणार आहे. आपण कधीतरी जाऊन त्यांना सांगणार की नाही हा प्रश्न आहे. नाहीतर त्यांना वाटतं की आपोआप माझ्या खात्यावर जमा होत आहे. जसं मोदी साहेब सहा हजार रुपये जमा करतात शेतकऱ्यांच्या खात्यावर, आपलं सरकार सुद्धा सहा हजार रुपये प्रत्येकाच्या खात्यावर जमा करतो. आणि म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की कांद्याचा भाव कोसळला तर आपण कांद्याला वेगळी सबसिडी दिलेली आहे. आज आपल्याकडे भात उत्पन्न करणारा शेतकरी आहे, त्याच्या अकाउंटला थेट पैसे जमा होतात, हे आपल्या सरकारने सुरू केलेलं आहे. भातावर बोनस द्यायला आपल्या सरकारने सुरू केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे कधीतरी शेतकऱ्याला जाऊन सांगायला लागतं. मच्छीमाराला एकशे वीस एच पीची मर्यादा होती, त्याच्यावर त्याला डिझेल सबसिडी मिळत नव्हती. आपल्या सरकारने ही मर्यादा काढून टाकली. कधीतरी आपण मच्छीमारांपर्यंत जाण्याची गरज आहे. अनेक योजना ज्या आदरणीय राणे साहेबांच्या डिपार्टमेंट मार्फत राबवल्या जातात, अनेक योजना ज्या आदरणीय आमच्या उदय सामंत साहेबांच्या डिपार्टमेंटमधून राबवल्या जातात, राबवलं सगळं जातं, परंतु आपण लोकांपर्यंत पोहोचत नाही. मला येताना गाडीमध्ये राणे साहेब सांगत होते की दीपक, आपण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. बरोबर ना साहेब? आपण देतो पैसे खूप, आपण रस्ते देतो, पाणी देतो. आणि अभिजित तुम्हाला सांगतो, एकशे चाळीस कोटीचा योजना होती गेल्या वेळेला फडणवीस साहेब अर्थमंत्री झाले, दोनशे कोटीची केली बरोबर. आता तुम्ही ही वाढवायची असेल तर तुम्हाला अजितदादांकडे जायला लागणार. तर मी तुम्हाला सांगतो की बघा, आमच्याकडे वर आमचे अतिशय चांगले संबंध असतात. काल माझा हिंगोलीला कार्यक्रम होता पक्षाचा, परंतु मला फडणवीस साहेबांचा फोन आला, कुठल्याही परिस्थितीत तू नागपूरला आलं पाहिजे. मी हिंगोलीचा कार्यक्रम रद्द केला, नागपूरला गेलो. काल रात्री नागपूरहून मुंबईला आलो, मुंबईहून इथं आलो आणि उरलेले कार्यक्रम करणार. एवढे आमचे वर चांगले संबंध आहेत. एखादी गोष्ट जर करायची असेल जिल्ह्यासाठी, आणि राणेसाहेब आणि आम्ही सगळे गेलो एकत्र, ह्या जिल्ह्याला काही मिळणार नाही असं काहीच नाही आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपला जिल्हा वेगळा आहे, आपल्या जिल्ह्याला समुद्र किनारा आहे, आपल्या जिल्ह्याला फलोद्यान आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये मोठी मोठी जंगलं आहेत, आपल्या जिल्ह्यामध्ये मच्छीमारी आहे समुद्र किनारा मोठा असल्यामुळे, आपल्या जिल्ह्यामध्ये पर्यटन आहे, हे कुठल्याही जिल्ह्यामध्ये नाही. फलोद्यानामध्ये आंबा, काजू सगळं आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. मग ह्या जिल्ह्याचा विकास व्हावा म्हणून मुख्यमंत्री जे जरी साताऱ्याचे सुपुत्र असले तरी त्यांची कर्मभूमी कोकण राहिलेली आहे. आणि म्हणून आपली जी सगळी मोठी महामंडळ आहे, जसं सिडको आहे, जसं एम एम आर डी आहे, जसं म्हाडा आहे, सगळ्या कॉर्पोरेशनला एकत्र करून त्यांनी एक मोठं कॉर्पोरेशन तयार केलं आहे आणि स्वतः ते त्याचे अध्यक्ष आहेत आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपाध्यक्ष आहेत. आणि कोकणाला लागेल तेवढा पैसा हा या महामंडळाच्या माध्यमातून दिला जाणार आहे. आणि त्याच्यामुळे आपण लक्षात घेतलं पाहिजे की कोकणाला एवढं मिळत असताना भाषण करणारे करतात, त्यांनी काहीच दिलेलं नाही कोकणाला, आपण मात्र देतो, परंतु आपण लोकांपर्यंत पोहोचत नाही. ते पोहोचलं पाहिजे. तुम्ही मला सांगा, नळातून पाणी एका तरी
होत असलेल्या
असा जगातला देश दाखवा की ज्यांच्याकडे नळाने पाणी जातं. आदरणीय पंतप्रधान महोदयांनी घरघरामध्ये नळाने पाणी पाठवायची व्यवस्था केली. आपण कुठे जाऊन सांगतो का हे मोदी साहेबांनी केलेलं आहे म्हणून? प्रत्येक जी महिला जिच्या जिला गॅस पाहिजे त्याला उज्ज्वला गॅस योजनेतून गॅस दिलं जातं. आपण जाऊन सांगतो का प्रत्येकाला? प्रत्येकाच्या नावाचं अकाउंट उघडलेलं आहे बँकेमध्ये. आपण कधी जाऊन सांगतो का? आरोग्य विमा प्रत्येक माणसापर्यंत. आमच्या तर सरकारने आता निर्णय घेतलेला आहे की जेवढे नागरिक आहेत सगळ्यांना फ्री आरोग्य योजना. आपण लोकांना जाऊन हे कधीतरी सांगितलं पाहिजे. आणि एवढंच मला सांगायचं की दोन तीन महिन्यांनी इलेक्शन लागणार आहे लोकसभेचं, आणि लोकसभेचं इलेक्शन हे केवळ विकास कामावर जिंकता येणार नाही. ते काय करतायत? ते लोकांना एकत्र करतायत. एका काळी मराठवाड्यामध्ये खान की बाण असं म्हटलं जायचं, त्यावेळेला शिवसेनेचं तिथं प्रभुत्व होतं, पण राणेसाहेब आता मी त्यांचं नाव घेत नाही, तेच गेलेत खानांच्या बरोबर, आम्ही राहिलो बाणांच्या बरोबर. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ही वस्तुस्थिती सुद्धा लोकांना जाऊन सांगितलं पाहिजे की हा लढा बाळासाहेबांनी सुरू केलेला होता. आम्ही कुठल्या धर्माच्या विरोधात नाही, सर्व धर्मांना बरोबर घेऊन जाणारे आम्ही आहोत. पण उद्या कोणी पाकिस्तान जिंदाबाद म्हटलं तर ते आम्हाला मान्य नाही, उद्या कोणी खलिस्तान जिंदाबाद म्हटलं तर ते आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून बाळासाहेब काय म्हणायचे की हिंदुस्थानावर प्रेम करणारा प्रत्येक मनुष्य, तो कुठल्याही धर्माचा असून दे, तो त्याला मी हिंदू म्हणतो. आणि ही हिंदूंची व्याख्या घेऊन आपल्याला हिंदुत्व आपलं जागरण करायचं आहे. हिंदुत्वाचं बावीस तारखेला राम जन्मभूमीचं खऱ्या अर्थाने मोदी साहेबांचं जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं मोदी साहेब पूर्ण करतायत. तीनशे सत्तर कलम हटवण्याचं बाळासाहेबांचं स्वप्न होतं मोदी साहेब पूर्ण करतायत. मग शिवसैनिक शंभर टक्के आपल्यावर असला पाहिजे. आणि म्हणून राणे साहेबांनी जे सांगितलं ऐंशी टक्के जर आपल्याकडे आलेले असले तर वीस टक्के मागे का राहिले पाहिजे? आपण निश्चितपणे त्याच्यावर काम करू आणि राणेसाहेब आपल्या मार्गदर्शनाखाली पुढच्या तीन महिन्यामध्ये लोकांना दिसेल असा विकास आम्ही तुम्हाला करून दाखवू, एवढी मी तुम्हाला खात्री देतो. आपणा सर्वांचं मनापासून आभार मानतो. इथून मला पुण्याला पुण्याला मुंबईला जायचं आहे. राणे साहेबांचं भाषण संपल्यावर मी लगेच निघणार आहे. कार्यकर्त्यांनी परत काही कामं असतील मी पुन्हा येईन आणि ती कामं करेन, परंतु पाचला मुंबई विमानतळ बंद होणार आहे. त्यामुळे आपणा सर्वांची मनापासून परवानगी घेतो. आणि मी तुम्हाला सांगतो, मुंबईचा कायापालट पंचवीस वर्षामध्ये जे करू शकले नव्हते, नावानंतर राणेसाहेब घेतील, आम्ही तो एक वर्षामध्ये करून दाखवलेला आहे. आणि येत्या सहा महिन्यामध्ये मुंबई वेगळी असेल, आंतरराष्ट्रीय शहर असेल, असं सुद्धा मुंबई शहराचा पालकमंत्री म्हणून आपल्याला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.